नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आपली सकाळ म्हणजे पहाट आणि तो बघा सूर्यनारायण आता वरती आलेलो आहे नेमकोच. आणि बघा कसं धुका आहे इथं सगळा. हे बघा, भाजीपाल्याचे मळे आहेत आणि पूर्ण धुका आहे. आता जरा आपल्याकडे फ्री शूटिंगसाठी आलेले आहेत लोक, म्हणून आम्ही लवकर आला आहे. सगळा धुका पडलेला आहे. आता सगळे तिकडे आलेले आहेत, तर आता बघूया कोण कोण आले आहेत ती. बघा कसं वातावरण आहे बघा. आता नदीवर आता आले आहे मी, पूर्ण दाट धुका आहे. तर हे बघा, आपल्याला आलेलेच आहेत. आपले गौरव सर पण आलेले आहेत. हाय. हे बघा, असं आहे शूट ठिकाण सुरू झालेलंच आहे अगोदरपासूनच.
सावकाश सावकाश, नाही हे ओढणार लगेच.
पहाट झाली आहे आणि प्री वेडिंगसाठी आपले सर ना आपल्या लोकांना घेऊन आले अतिशय.
परफेक्ट आहे सांगायचीच गरज नाही. थोडी क्लोज आहे गुरु, थोडं क्लोज आहे. येस.
आणि कशी प्री वेडिंगसाठी कशी मेहनत असतं बघा. हे आमचे सर आहेत आणि हे बघा, कॅमेरामन इकडे आहेत.
ना तिकडे ठेवा.
आणि हे बघा, सगळे लोक आलेले आहेत.
होल्ड, टच या.
हो सर, काय सांगाल जरा प्री शूटिंग मध्ये दोन शब्द सांगा मस्त काहीतरी.
<laughs> नंतर सांगतो.
नंतर सांगतो. ठीक आहे, मग सकाळ सकाळ नको.
नाही, एवढं एवढी एवढीच आहे. <clears throat> पाणी आलं पाहिजे बस. आता पाण्याकडे बघून स्माईल.
डोळे बंद करायचा, क्लोज झालं का?
मोराच्या पिसाचं काम आहे.
ॲक्शन.
ड्रोन आहे आणि ही शूटिंग आता अशी होणार, हळूहळू जाणार आणि इकडे जाणार. ते बघा, ह्या साईडला जाणार. अशी शूटिंग होतं सगळी. इकडे आहेत सगळे. हे अशी ऑपरेटिंग एवढं लांब ना करू लागतं. आणि आम्ही इकडे आहेत ना, ते बघा ती.
जाऊ दे, जाऊ दे मागे, जाऊ दे मागे, जाऊ दे मागे. हा हा, नाही नाही, बोट कशी मागे ते.
दोरी आहे इकडे बांधलेली.
हो.
येस, ए डन आहे. होल्ड करा पोज. एकमेकांकडे बघा. काय गप्पा गोष्टी तुमच्या असतील तर म्हणजे याबद्दल हा थोडं थोडा क्लोज. हा बस. होळी त्या बाजूने त्या बाजूने.
हे बघा, हे बघा, आला विमान. कोण म्हणता बेवड्याक मान नाही या बॅनर जवळ आला. हे बघा विज्ञान आणि या विज्ञानातला ह्या एक विमान <laughs> म्हणजे प्री वेडिंगसाठी असता किंवा शूटिंगसाठी असता. तर हे बघा, ह्या दोघांचा प्री वेडिंग होता. हाय करा, हाय करा. हा, आणि सुखान संसार करा.